नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक 12 जुलैच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेटचा दर आहे 98,100, 22 कॅरेटचा दर 90,250, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,12,700 रुपये.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात पन्हाळा किल्ल्याचा ऐतिहासिक ठसा जागतिक पातळीवर. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते पन्हाळ्यावर आनंदोत्सव साजरा. पन्हाळा आणि कोल्हापूरकरांची जबाबदारी अधिक वाढली, जिल्हाधिकारी यांचे प्रतिपादन. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त गडहिंग्लजमध्ये सहकार प्रचार उपक्रम. केडीसीसी बँक आणि नाबार्डच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण आणि माहिती सत्र. 100% वसुली करणाऱ्या सहकारी संस्थांचा सन्मान. जांभरे सरपंच विष्णू गावडे यांच्याकडून गुरुपौर्णिमेला शिक्षकांचा अनोखा सन्मान. गावात शिक्षण, स्वच्छता आणि सामाजिक उपक्रमात शिक्षकांचे मोलाचे योगदान. स्मार्ट ग्राम पुरस्कारात प्रथम क्रमांक मिळवल्याने व्यक्त केली कृतज्ञता. प्रफुल्लित केंद्रात गुरुपौर्णिमेनिमित्त शाहू जयंती प्रश्नमंजुषा स्पर्धेचा बक्षीस समारंभ. इतिहास अभ्यासक प्राध्यापक मधुकर पाटील यांचे प्रेरणादायी मार्गदर्शन. मुख्याध्यापक आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा रोप देऊन गौरव. शिष्यवृत्ती परीक्षेत अभिनव IIT medical फाउंडेशनचे 16 विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक. संस्कृती पुंडपळ राज्यात दुसरी, तर विवेक पाटील आणि स्वराज निंबाळकर 8व्या क्रमांकावर. संस्थेच्या मार्गदर्शक शिक्षक आणि पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाचा मोठा वाटा. श्री कल्लेश्वर हायस्कूलमध्ये जिमखाना निवडणूक उत्साहात संपन्न. प्रीतम भोई आणि संयोगिता मदिहाळी यांची जनरल सेक्रेटरीपदी निवड. अब्दुल सैफ शेख यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक प्रक्रिया पार. जागृती हायस्कूलच्या यशाचा डंका. शिष्यवृत्ती परीक्षेत 27 विद्यार्थ्यांचे घवघवीत यश. राज्यस्तरीय यादीत सोनाली पाटील 13वी तर इसामुल्ला 17व्या क्रमांकावर. पत्रकार परिषदेत देण्यात आली जागृती पॅटर्नमधील यशस्वी अभ्यास पद्धतीची माहिती. गडहिंग्लजमध्ये सनातन संस्थेच्या वतीने पार पडलेल्या गुरुपौर्णिमेनिमित्त 850 जिज्ञासूंची उपस्थिती. राष्ट्र आणि धर्मरक्षणासाठी साधना या विषयावर सौ राजश्री तिवारी यांचं प्रेरणादायी मार्गदर्शन. गुरुपूजन, नामजप यज्ञ, प्रेरणादायी शंखनाद सोहळ्याने कार्यक्रमात भक्तिभावाची अनुभूती. विद्यामंदिर गोळेवाडीच्या विद्यार्थ्यांचा शिष्यवृत्ती परीक्षेत यशस्वी ठसा. सुधा नाईक यांची आरोग्य सेविकापदी निवड. गावकऱ्यांचा अभिमान. मुख्याध्यापक आणि शिक्षकांचा शैक्षणिक योगदानाबद्दल गौरव.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.